तर बघा, हा दिवड जाती साप असतो तो अतिशय तापट स्वभावाचा साप असतो, म्हणजे की त्याच्या चाव्यानं काय होत नाही, परंतु पटपट पटपट चावू शकतो. तर आपण काय केलं या ठिकाणी एक ठिकं सेट केलं आहे. बघूया आता ठिक्याच्या माध्यमातून जर समजा नाही सापडला, तो जर बाहेर पळायला लागला तर आपल्याला दुसऱ्या ठिकचा वापर करावा लागेल. तर आपण दोन्ही पद्धतीनं सज्जपणे प्रयत्न करणार आहे. तर आता बघूया कोणत्या पद्धतीमध्ये आपल्याला यश येते हे बघायचं आहे. तर तो हा साप आहे चपळ जास्त, त्यामुळं थोडंसं कसं आहे की पळू शकतो जास्त, म्हणून आपण काय करणार आहे काळजीपूर्वक बघणार आहे त्याला. तर तो आपण निसर्गात सोडलेला आहे.
ते बॉक्साच्या मागं आहे बघा. मोकळाच आहे त्या काय नाही आता काय.
बरं,
ते नाही बरोबर असं तुम्ही बटन देऊन
इथं का?
इथं होती आणि तिकडे तिकडे आले का काय केलंय बघा.
हां,
तिथं नसेल तर तिथं असेल पुढं.
तिथं आहे की.
आहे का इथं? हा तीच आहे.
तर बघा मित्रांनो की आज आपण गानवड गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी एक चेकर्ड किलबॅक स्नेक हा साप आपल्याला दिसलेला आहे, बॉक्सच्या पाठीमागं आहे आणि त्याला आता आपण पकडून घेतोय. तर बघा, हा साप खूपच तापट असतो, त्यामुळं थोडंसं आपल्याला काळजी घ्यावी लागेल बघा, कारण बघा तापट सापांना पकडताना खूपच काळजी घ्यावी लागते. तर आता आपण काय करूया, थोडंसं पिशवी सेट करून घेऊया, त्या पिशवीमध्ये जाण्याची त्याला व्यवस्था करूया आधी आणि त्यानंतरच त्याला पकडूया. तर बघा की साप पकडत असताना आपल्या काळजीची सुद्धा गरज असते, कारण आपण काळजी घेतली तरच आपण सुरक्षित राहून साप अजून जास्त पकडू शकतो. त्यासाठी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते, दुसरं काय कारण नाही. तर बघा, हा दिवड जाती साप असतो तो अतिशय तापट स्वभावाचा साप असतो, म्हणजे की त्याच्या चाव्यानं काय होत नाही, परंतु पटपट पटपट चावू शकतो. तर आपण काय केलं या ठिकाणी एक ठीक सेट केले. बघूया आता ठिक्याच्या माध्यमातून जर समजा नाही सापडला, तो जर बाहेर पळायला लागला तर आपल्याला दुसऱ्या ट्रिकचा वापर करावा लागेल. तर आपण दोन्ही पद्धतीनं सज्जपणे प्रयत्न करणार आहे. तर आता बघूया कोणत्या पद्धतीमध्ये आपल्याला यश येते हे बघायचं आहे. तर तो हा साप आहे चपळ जास्त, त्यामुळं थोडंसं कसं आहे की पळू शकतो जास्त, म्हणून आपण काय करणार आहे, काळजीपूर्वक बघणार आहे त्याला. थोडंसं आपण या बाजूने त्याला डिवचतोय, जेणेकरून तो ज्या बाजूला आपण ट्रॅप लावला आहे त्या बाजूला पळल, यासाठी थोडासा प्रयत्न करूया, बघूया. सावकाशपणे जाऊन तो त्या पाईपमध्ये शिरला पाहिजे ही आपल्याला अपेक्षा आहे. तर तो साप अगदी सुरक्षितपणे एका बॅगमध्ये निघून गेलेला बसलेला आहे जाऊन. आता बघू शकताय आपण काय केलं, एका बाजूला पाईप लावली आणि त्याच्यामध्ये याला सुरक्षित पकडलेलं आहे. आता तो काय बाहेर येणार नाही. हां, आपण आता काय केलं, फक्त पाईप लावली, पिशवी लावली, दुसऱ्या बाजूने डिवच त्याला आपण स्पर्श केलेला नाही. तर बघा ही अगदी सुरक्षित पद्धत आहे बघा साप पकडण्याची, आणि याचाच वापर करून सर्वांनी सर्वांनी म्हणण्यापेक्षा जे जाणकार आहेत त्यांनी साप पकडण्याचा प्रयत्न केला तरी योग्य आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला चेकर्ड किलबॅक स्नेक म्हणजेच दिवड इरोळा जातीचा बघा. तर तो आपण निसर्गात सोडलेला आहे. खूपच चपळतेने तो निसर्गात निघून गेलेला आहे.